महाविद्यालयीन निवडणुकांची सध्या राज्यभरात चर्चा सुरू आहे. पाहूयात याच संदर्भातला हा रिपोर्ट. गेल्या आठवडाभर सकाळ माध्यम समूहानं आयोजित केलेल्या निवडणुकांचा उत्साह राज्यभरात सुरू आहे. यंग इन्स्पिरेटर्स नेटवर्कच्या निवडणुकांसाठी विद्यार्थी भरभरून प्रतिसाद देत आहेत. राजकारणाचे धडे विद्यार्थ्यांना महाविद्यालयातच मिळावेत, तसंच आपल्या गावासाठी शहरासाठी काहीतरी करण्याची गोडी लागावी या उद्देशानं यिनच्या निवडणुका लढवल्या गेल्या. तरुणाईचा आवाज बळकट करण्यासाठी यिन हे सकाळ माध्यम समूहानं निर्माण केलेलं दणकट व्यासपीठ आहे असंच विद्यार्थी मानतात. त्याचा प्रत्यय निवडणुकांदरम्यानही आला.
म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणता येत नाही, आल्याशिवाय राहत नाही.
खूप मुद्दे आहे विद्यार्थ्यांचे. विद्यार्थी दहा वर्ष झाले त्यांच्या समस्या कोणी सोडवायला होतं नाही. आम्ही शिक्षण, मुलींची संरक्षणाची व्यवस्था, आम्ही एक शिष्टमंडळ तयार करणारे मुलं मुलं विद्यार्थ्यांची ला घेऊन एक मुलींसाठी संरक्षणासाठी एक शिष्टमंडळ तयार करू. त्याच्यानंतर फीसचा मुद्दा आहे, त्याच्यानंतर स्कॉलरशिपचे मुद्दे आहे व विद्यापीठामधल्या काही योजना आहे ते विद्यार्थ्यांसाठी आले पाहिजे आणि त्यांचा लाभ नाहटा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना भेटला पाहिजे, याची पूर्णपणे मी प्रयत्न करणार आहे.